चला तर मंडळी, आज ब्लॉगला सुरुवात करायच्या अगोदर सांगते, आज आहे संक्रांत आणि तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं पहिल्यांदा म्हटलं का नाही गरम पाण्यात कपडे भिजवून ठेवायचे, म्हणजे बाकीची कामं आवरतपर्यंत कपडे भिजतील. कपड्यामध्ये थोडीशी कालची पण कपडे आहेत. काय झालं, काल कनी मशीनला लावलं होतं आणि ते कनी पॅक झाले, त्यामुळे कनी त्याचा जो कचरा होता तो कपड्यानं वाळला तरी पण ते चिकटलेलंच होतं. त्यामुळे कनी आज परत मी हातानं धुवायलासाठी ते कपडे काढलेले आहेत. असं 2 दिवसाचे कपडे आहेत. आज रात्री छोले भिजत घातले होते, त्यामुळे कनी सकाळी छोले केले आणि थोड्याशा पुऱ्या, म्हणजे त्यामध्ये मी हळद, हिंग, मीठ, ओवा थोडासा घातला. कस्तुरी मेथी घालायची होती, ती माझ्याकडे नव्हती, त्यामुळे तेवढंच घालून कनी मळलेलं आणि त्याचं कनी थोड्याशा सकाळी फक्त डब्यापुरत्या पुऱ्या केल्या होत्या. अजून बाकीच्या पुऱ्या बनवायचे आहेत. तर म्हटलं इथं पहिल्यांदा कनी देवपूजा करून घेऊया, कारण आज आमच्याकडे कनी संक्रांती पूजन करतात. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही संक्रांती कशी पुजतो हे तुम्हाला मी थोडक्यात म्हणजे आमच्या गावभागातनी कसं पुजतो ना हे दाखवते. त्यापूर्वी म्हटलं की नाही पहिल्यांदा साधी आपली रोजची जी देवपूजा असते ती करून घ्यायची. आता किती दिवस काय होतं माहिती आहे, बाजार एकदम लिस्ट काढले आणि तरी पण त्यातलं आपल्याला एखादं जरी विसरलं ना काहीतरी आणायचं तर ते राहून गेलं तर ते एकटं आणायला होत नाही. असंच माझ्या बाबतीत की नाही ह्या पितांबरीच्या बाबतीत झालं. बाजाराच्या लिस्टमध्ये ती लिहायला विसरली आणि मग नंतर आणायची आणायची म्हणून कनी तसंच देवपूजा करताना लक्षात यायचं, देव धुवून ठेवायचे, पण ते कसं देव पूजल्यासारखं मला वाटलंच नव्हतं. रात्री कनी पितांबरी आणून घेतली. आज म्हटलं संक्रांती आहे, मस्तपैकी पितांबरीनं घासून देवपूजा स्वच्छ करायची. चला तर मंडळी, पहिल्यांदा जी रोजची आपली घरची देवपूजा असते ती करून घेऊया. आता आमच्याकडे संक्रांती कशी पुजतात हे तुम्हाला मी दाखवते. तर इथं मी पाट ठेवलेला, पाटावर कुठलं पण कधी ब्लाऊज पीस, काठपदरी कुठलं पण डिझाईनचं ठेवलं तरी चालते, फक्त ते वापरलेलं नसलं पाहिजे किंवा परत कधी आपण ते वापरायचं नाही, ते फक्त देवपूजेसाठीच ठेवायचं. तर इथं कनी आमच्याकडे अशी ही बुडुकली, बुडुकली म्हणजे सुगड पण म्हणतात, पण आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात जास्तीत जास्त खेडेगाव जर म्हटलं ना मातीची बुडुकलीच म्हणतात. तर 2 मोठी असतात ती, 3 छोटी आणि त्यावर एक झाकण असं देतात. आणि ही मी कालच आणली होती, म्हणजे आज कसं आणा परत कधी पूजा करा त्यातच वेळ जाते, त्यामुळे काल आणून ठेवली होती. चला तर इथं मी आता साहित्य पण सगळं जे जे मला पूजेसाठी लागणार आहे ते गोळा करून ठेवलेलं आहे. तर पहिल्यांदा कनी गणेशाची स्थापना करूया. तर इथं थोडंसं त्या ब्लाऊज पिसावर तांदूळ घातलं, त्यानंतर पानाचा विडा, त्यानंतर एक रुपयाचा नाणं आणि सुपारी असं घातलं. मी काय करते, सुपारी म्हणा कॉईन म्हणा जे काय असेल ना असं छोट्या डबीमध्ये घालून ठेवते.
म्हणजे आपल्याला कसं शोधायला लागत नाही, ज्यावेळी लागेल त्यावेळी त्या डबीमध्ये लगेच पटकन सापडतं, त्यामुळे असं हे डबीमध्ये ठेवायचं. तर गणेशाची स्थापना केल्यानंतर मी आता ती सुगड मांडून ठेवली होती, त्याच्याखाली तांदूळ ठेवलेले आणि तांदळावर ती सुगड ठेवायची. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, बिब्या, गाजर, तिळगुळ, थोडंसं तांदूळ असं हे सगळ्या कनी बुडुगल्यामध्ये सुगडमध्ये घालून ठेवलेलं आहे. हे बघा, हे आमच्या डोंगराळ भागात कनी ह्या बिब्या मिळतात. तर हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर प्रत्येक कनी त्या सुगडमध्ये हळदी कुंकू वाहून घ्यायचे, असं वाहायचं आणि मग त्यानंतर ते आपल्याला लावायचं. तसं तर मी देवपूजा केल्यानंतर मला स्वतःला लावलेलं आहे, पण ती एक सवय होऊन जाते. तर मी त्या सुगडमध्ये घातल्यानंतर मला पण हळदी कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर जी आपण गणेशाची स्थापना केली होती सुपारीची, तर त्यावर पण घालून घ्यायची आणि पहिल्यांदा गणेशाची पूजा करून घ्यायची. त्यानंतर अगरबत्ती लावायचं, अगरबत्ती ओवाळायचं. त्यानंतर एक जे ठावकं भेटलेलं आहे, ठावकं म्हणजे ज्या त्या आपल्या सुगडवरचं झाकण एक प्लेट देतात मातीची, तर त्याला आमच्याकडे ठावकं म्हणतात. तर ते कुठल्या पण एका सुगडीवर झाकायचं, त्यानंतर अगरबत्तीनं ओवाळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने कनी तांदूळ वगैरे घालून आपली पूजा करून घ्यायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे कनी ही संक्रांती झाकली जाते, म्हणजे पुरुषांना दाखवायची नाही म्हणतात, त्यामुळे पांढरं स्वच्छ कापड घ्यायचं आणि ही संक्रांती झाकून अशी ठेवायची. तसं तर म्हणायला गेलं तर आज संक्रांतीला पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात प्रत्येक घरात आमच्याकडे पुरणपोळी बनली जाते. पुरणपोळी ही संक्रांतीला असतेच असते, पण झालं असं आज एकादशी आहे आणि एकादशीला देवाला नैवेद्य चालत नाही असं म्हणतात, म्हणजे दाखवायचं नाही असं म्हणतात. त्यामुळे साखर दूध दाखवलेलं आहे. मी काय आज पुरणपोळ्या बनवलेल्या नाही आहेत. उद्या ज्यावेळी आपण संक्रांती काढायची असते, उद्या काढतात हे सगळं पूजा मांडलेली, त्यावेळी सकाळी पुरणपोळ्या करायच्या, नैवेद्य दाखवायचं आणि त्यानंतर पूजा काढणार असं ठरवलेलं आहे. त्यामुळे तसं तर माझं आता छोले झालेले आहेत, थोड्याशा पुऱ्या बनवायच्या बाकी थोड्या झाल्या होत्या. आमटी बनवायची होती म्हणून म्हटलं वांग्याची आमटी बनवून घ्यायची. त्यासाठी वांगी वगैरे पूजा झाल्यानंतर चिरून घेतले. वर गॅसवर एका बाजूला मी कुकर लावलेला आहे भाताचा आणि आता आमटी फोडणीला टाकून घेऊया.
आंधळ्या पांगळ्यांची मदत.
कुठल्या शाळेत तुम्ही?
विद्या मंदिर कुंभारवाडा बोर्ड.
इकडं.
नाव काय? ए पेन्सिल दे की. पेन्सिल. सचिन.
तसं तर आज पाणी येणार नव्हतं, त्यामुळे ते साठवलेल्या टाकीतल्या पाण्यानेच मला कपडे धुवायचे होते. त्यामुळे कपडे बाहेर आणून ठेवली. तोपर्यंत आमच्याकडे ती पोरं शाळेची असतात ना, आंधळ्या पांगळ्यांना मदत करा, ते आले होते, त्यांना 10 रुपये दिले आणि म्हटलं सकाळ सकाळी कनी कपडे धुवून घ्यायचे. आता काय होते, थंडी पण थोडीशी कमी आल्यामुळे जसं 11 वाजून गेल्यानंतर ऊन कनी जास्त जास्त लागायला चालू होते. त्यामुळे म्हटलं आमटी शिजतोपर्यंत बाहेर कपडे धुवून घ्यायचे.
कपडे धुतल्या धुतल्या लगेचच किचनमध्ये आले, कारण तनूला पण भूक लागली होती आणि पुऱ्या बनवायच्या होत्या. त्यामुळे त्याच्यासाठी कनी ताट बाहेर काढून घेतलं. पोहे सकाळी नाश्त्याला बनवले होते, ते थोडेसे शिल्लक आहेत, पण पोहे कसं गार झाल्यानंतर वातड होतात आणि मग ते खात नाहीत. तर पण 4-5 वाजता कनी पक्ष्यांना टाकायला येईल म्हणून मी थोडंसं वाटीमध्ये राहिलेलं ते काढून ठेवलेलं आहे. चला तर आता पुऱ्या बनवून घेऊया आणि तनूला जेवायला वाढूया. बाकीच्यांच्या जेवणावेळी मी गरम गरम तसंच करत जाईन. ह्यासोबतच आता व्लॉग पण मी इथेच बंद करते. मंडळी, तुम्हाला जर माझा व्लॉग आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही जर सल्ला वगैरे द्यायचा असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही देऊ शकता. अजून थोडंसं कालचं भोगीचं कणी जे पसारा पडलेला आहे तो आवरायचा बाकी आहे. हे सगळं माझं आता किचनमधलं आवरणं, त्यानंतर त्या कामाला सुरुवात.